श्रद्धावान उपासक उपासिकांनो, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने जे अंशकालीन 10 दिवसीय श्रामणेर श्रामणेरी शिबिर आहे, त्या श्रामणेर श्रामणेरी शिबिराचं आजचं भोजनदान ते श्रद्धावान उपासक राहुल काकडे यांचे माता पिता ताराबाई काकडे तथा बाबा भागीनाथ काकडे त्यांचे बंधू गौतम काकडे आणि संपूर्ण काकडे परिवार या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन असं सुंदर आज प्रवीण गायकवाड या ठिकाणी यांचा परिवार या सगळ्यांनी आजचं भोजनदान यांच्याकडे घेतलेलं आहे. सुंदरशा अशा दालभटकीचं भोजन या ठिकाणी बनवल्या जात आहे व भिक्खू संघाला स्वतः प्रत्यक्ष शिवराई या ठिकाणावरून येऊन भिक्खू संघाला आज आपल्या संघगिरी महाविहारावर भोजनदानाची तयारी सुरू आहे. भिक्खू संघाची व्यवस्था आपल्या संघगिरी महाविहारावर अशा प्रकारची प्रशिक्षणाची व्यवस्था इथं केलेली आहे. पाठीमागं मुलींची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. 10 दिवसासाठी हे 10 भंतेजी वेगवेगळं प्रशिक्षण देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि मी प्रत्यक्ष भिक्खू ग्यानरक्षित थेरो सकाळ संध्याकाळ यांना प्रशिक्षण देत आहे. यांचा सकाळचा टाइम टेबल अशा पद्धतीचा आहे. सकाळी 4 वाजता जागरण आहे आणि रात्री 9 वाजता विश्राम आहे. दिवसभरांचं यांचं प्रशिक्षण आहे. आचार्याची ही कुटी बनवलेली आहे आणि सध्या आपल्या एवढी मोठी 7.5 एकर जमीन आपण विकत घेतलेली आहे. बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत बौद्धमय करण्यासाठी हे कार्य या ठिकाणी सुरू आहे. तर आपण हे आपल्या परिवारातून भोजनदान म्हणा, अल्पोपहार म्हणा, नाश्ता म्हणा, 6 डिसेंबरच्या कार्यक्रमासाठी तेल म्हणा, साखर तूप म्हणा देऊ शकता. हे बघा तिकडं आपल्या अखंड दिकाकडं हे सामनेरांचं प्रशिक्षण सुरू आहे. तिकडं भिक्खू प्रज्ञाबुद्धी त्यांचे वंदना शिकवत आहेत. जवळजवळ 60 मुलं मुली वेगवेगळ्या कुळातून इथं श्रामणेर श्रामणेर झालेले आहेत आणि आपल्या या संघगिरी महाविहारावर सुंदर अशी ही व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी जवळजवळ 4 टॉयलेट बाथरूम परमनंट बनवलेले आहे. महिलांची सुव्यवस्थित व्यवस्था. इकडे कोणी पाठीमागे आंघोळ करते कोणी नाही ना? ठीक. महिलांची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. हे लवकरच हे तळ सुद्धा इथे बनवल्या जाणार आहे व्यवस्थित. अगोदरच तळ आहे पण त्याला व्यवस्थित बनवल्या जाणार आहे. उंच पहाडावर इकडं तथागताची मूर्ती बसवल्या जाणार आहे आणि ही मुलींची सुंदरशी अशी व्यवस्था या ठिकाणी राहण्यासाठी केलेली आहे. एवढी मोठी सुंदर व्यवस्था केलेली आहे. हे त्यांच्यासाठी परमनंट टॉयलेट बाथरूम आहे. या सेविका आहेत, सेवा देण्यासाठी आलेल्या इथं आहेत. आणि सुंदरसं असं हे नियोजन 6 डिसेंबरच्या कार्यक्रमाचं केलेलं आहे. बघा तिकडे सुंदर उंच पहाडावर जे उपासक उपासिका भोजनदान घेऊन येतात त्यांचे मुलं मुली सुंदर अशा प्रकारचे आनंद सुद्धा पहाडावर जाऊन साजरा करत आहेत. आपणही सुद्धा आपल्या परिवारातून केळी म्हणा, फळ म्हणा, सफरचंद म्हणा, कुठले न कुठले बिस्किट आदी म्हणा घेऊन येऊ शकता. आणि जरी आपल्याला भोजनाची तारीख मिळाली नसेल, संध्याकाळची खिचडी आदी म्हणा घेऊन येऊ शकता. प्रत्यक्ष या ठिकाणी भेट देऊ शकता. श्रामणेर श्रामणेरीचं दर्शन घेऊ शकता. भिक्खू संघाला दान पुण्य करू शकता आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करू शकता. 6 डिसेंबर आणि 7 डिसेंबर 2 दिवसीय जो कार्यक्रम आहे त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. औरंगाबादमध्ये मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये तिथून बोधी पूजा करून शहरामध्ये कॅन्डल रॅली निघेल आणि त्यानंतर ती रॅली इथे येईल. भडकल गेटला तिचा समारोप होईल आणि नंतर ह्या संघगिरी महाविहारावरती येईल. तिथून सिटी बसची व्यवस्था करणार आहे आपण 6 डिसेंबरला. रात्रभर इथं परित्राण पाठ राहील आणि त्यानंतर 7 तारखेला दिवसभर इथं प्रवचन होतील. पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरा, धम्मसेवकजी महाथेरा, पूज्य बोधीपालोजी महाथेरा, विशुद्धानंद बोधी महाथेरा, खेमधम्मोजी महाथेरा, पूज्य गुणानंद यश भंतेजी श्रीलंका हे पाठी बाहेरून बोलवलेले आहेत. विनरक्षिताजी महाथेरा विशेष 6-7 भाषेचे ज्ञान असलेले भंतेजी सुद्धा आपण आमंत्रित केले, ते सुद्धा येणार आहेत. ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी.